श्री गुरुदेव दत्त. आज मी एक वाक्य बोलणार आहे जे कदाचित तुमच्या संपूर्ण दत्तभक्तीचा दृष्टिकोन बदलू शकेल. गुरुचरित्र पारायण बंद करा. हो, तुम्ही योग्य ऐकलंय, पण थांबा. याचा अर्थ पारायण करू नका असा अजिबात नाही. हा संदेश त्या दत्तभक्तांसाठी आहे ज्यांच्याकडे श्रद्धा आहे पण समज नाही. आता पारायण करा, पण 51 दिवसांचं. ते कसं ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आज कित्येक दत्तभक्त सांगतात, माझी 7 पारायणं झाली, माझी गुरुचरित्रात 21 पारायणं पूर्ण झाली, 51 किंवा 151 पारायणं मी केली आहेत. पण जेव्हा शांतपणे विचारलं जातं, महाराजांनी 8व्या अध्यायात कोणता उपदेश दिला, 9व्या अध्यायामध्ये भक्तांची कुठली परीक्षा घेतली, 43व्या अध्यायामध्ये काय लिहिलं आहे महाराजांची, तेव्हा अनेक जण शांत होतात. मग प्रश्न असा की बोटं फिरवून केलेली पारायणं खरंच दत्तगुरूपर्यंत पोहोचतात का हो? पारायण करणं चूक नाही, पण समजून न घेता करणं ही खरी चूक आहे. आता एक साधा विचार करा, मराठीच्या पुस्तकाचं पारायण कोणी करतं का? नाही ना. आपण गणिताचं पारायण करतो का? इतिहासाचं पारायण करतो का? आपण सायन्स, बायोलॉजीचं, इतर कुठलं पारायण करतो का? आपण काय करतो? धडा समजून घेतो, उदाहरणं सोडवतो, शेवटी परीक्षा देतो. मग देवांच्या ग्रंथाबद्दल आपला दृष्टिकोन वेगळा का? गुरुचरित्र हा ग्रंथ आहे अनुभवाचा, अभ्यासाचा आणि आचरणाचा, फक्त ओव्या वाचण्यासाठी नाहीत. म्हणूनच आजपासून हे ठरवा, दत्त जयंतीच्या 51 दिवस आधी सुरू करा एक नवीन प्रभावी सेवा. दररोज फक्त एक अध्याय वाचा, मंत्रासारखा नव्हे तर कथेसारखा. गुरुचरित्र कथासार ग्रंथ घ्या आणि त्यामधील दररोज एक कथा कुटुंबातील एका व्यक्तीने स्पष्ट वाचा व संपूर्ण कुटुंबाने समजून घ्या. सायनदेवांचा प्रसंग उघडा. सायनदेवांना दत्तगुरू म्हणाले, तू मागे पाहू नकोस, तू पुढे बघूनच जा. ही सायनदेवांची परीक्षा होती. सायनदेवांनी मागं पाहिलं, ते दोन महा भयानक पाच फण्यांचे नाग होते. सायनदेव परीक्षेमध्ये नापास झाले, तरीही दत्तगुरूंनी त्यांचे रक्षणाकरताच ते नाग पाठवले होते. हे श्रद्धेचं फळ आहे.
श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराजांनी नरसोबाच्या वाडीमध्ये एक गरीब ब्राह्मणाला सोन्याचा हंडा दिला. तो योगायोग नव्हता, ती परीक्षा होती. नंदी ब्राह्मणाला औदुंबराची वाळलेली फांदी भीमा अमरजा संगमाजवळ लावून पाणी घालायला सांगितले. ती फुलेल की नाही यावर श्रद्धेची किल्ली होती. दत्तगुरूंनी ब्राह्मणीचा मेलेला नवरा जिवंत केला, ही तिची निष्ठेची परीक्षा होती. वांज म्हैस दुभती केली, हे श्रद्धेचे फळ होते. एका वांज वंध्येला म्हणजेच म्हाताऱ्या स्त्रीला मुले झाली, हे विश्वासाचे फळ होते. आणि ब्रह्मराक्षस त्याला सद्गती प्रदान केली, हे शरणागतीचे फळ होते. दत्तगुरु फळ अवश्य देतात, पण केव्हा? जेव्हा आपण दत्तगुरूंना समजून घेऊ. ग्रंथ हे वाचण्यासाठी नाहीत, तर ग्रंथ हे भगवंत कळावेत, दत्तगुरु कळावेत म्हणून आहेत. त्यामधील तत्वे ही पाळण्यासाठी आहेत, आचरणासाठी आहेत, पारायण करण्यासाठी नाहीत. पारायण अवश्य करा. प्रत्येक शब्द न शब्द समजून येत असेल, दिवसामध्ये 10 किंवा 9 अध्याय पारायणामध्ये वाचावे लागतात, ते संपूर्ण जर आकलन होत असेल तर पारायण करा. हे फक्त चमत्कार नाही, ही दत्तभक्तीची कसोटी आहे. जर तुम्ही रोज एक अध्याय अभ्यासाल तर 51 दिवसामध्ये म्हणजे दत्त जयंतीपर्यंत तुमचं पारायण फक्त पूर्ण होणार नाही, तर तुमची श्रद्धा, निष्ठा व दत्तप्रेम दुप्पट होईल. दत्तगुरूंच्या वर डोळे झाकून विश्वास बसेल आणि गुरुकृपा अनंतपटीने वाढेल. आता स्वतःला विचारा, मी भक्त आहे की एक वाचक? मी शब्द उलटतोय की अर्थ समजतोय? आजपासून सुरुवात करा. गुरुचरित्र पारायण म्हणून नाही, तर गुरुभेट म्हणून वाचा. मग पहा, संकटे जातील, संसार सुधारेल आणि दत्तगुरु प्रत्येक अध्यायातून तुमच्याशी बोलू लागतील. जय गुरुदेव दत्त कमेंट करा आणि अशा दत्त भक्तिमय व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या गुरु परिवार, दत्त गुरु परिवार या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या जास्तीत जास्त दत्त भक्तांना शेअर करा. येणारी श्री दत्त जयंती वेगळी ठरली पाहिजे. श्री गुरुदेव दत्त.